करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
कणकवली शिवाजीनगर येथे दुपारी 3 वाजता मंदिरातील पूजेचं सामान मिळाल्यानं खळबळ उडाली आहे. त्या पिशवी शेजारी एक अनोळखी व्यक्ती आढळून आल्यानं शिवाजीनगरमध्ये मोठ्या प्रमाणात नागरिक जमा झाले होते. या मंदिरातील सामानामध्ये मोठी घंटा, याबरोबर अन्य सामान, लामण दिवे, समई, पंचारत, फुलपत्र, तामण पळी आढळून आल्यानं ताबडतोब LCB शाखेचे PSI Shelke, Raju Jamsandekar, police हवालदार खंडे, गुरुनाथ कोयंडे, कणकवली पोलीस हवालदार घाडीगावकर, महिला पोलीस प्रणाली जाधव यांनी धाव घेत सामान ताब्यात घेतलं होतं.
नाही, झालं कसं माहिती आहे की हा इकडे झोपलेला आणि एक त्याच्याबरोबर एक व्यक्ती होता ना, तो बाजूला बसलेला, त्याला भूक लागली, तो बोलते घरातून काहीतरी घेऊन या.
हं. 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 हां.
तुम्ही घरी गेलो, एक ग्लासभर दूध घेऊन आलो इकडे.
हां. हां.
पण नंतर कसं आलं माहिती आहे, तो दूध पिऊन तो पडून गेला आणि हा उठून बघतोय तर हा मला थोडा संशय वाटला.
हां. हां.
नंतर हा पूर्ण प्रकार झाला, <laughs> बाकी काय नाही.
काय पण त्याच्याकडे काय काय आढळलं काय?
सगळं मंदिरातलं सामान आहे.
हे आता बघा, तुम्हीच बघा ना सगळं, I think so.
मंदिरात.
मंदिरातले घाट वगैरे सगळं, घंटा, पूजेचं सामान, तामान वगैरे असं सगळं सामान एक पिशवी भरून आणली आहे त्यांनी मोठी.
हो
हां.
एक्झॅक्ट कुठली आहे ते माहिती नाही. तुम्ही आता पोलिसांच्या माध्यमातून चौकशी करा.
हो, ते बरं पडेल ॲक्च्युली. आणि हा व्यक्ती ना, हा मला बरोबर वाटत नाही आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.